नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील भागामध्ये अधिपती अक्षरा हॉटेलमध्ये जातात आणि अक्षरा इंग्लिशमध्ये ज्यूस ऑर्डर करते. अधिपती तिच्याकडं कौतुकाने बघत असतो. आता अक्षरा म्हणते, कापून खा कापून खा. ते पण अक्षराला बोलतात आणि निघून जातात. अधिपती म्हणतो, कसं कसं कापून खा कापून खा म्हणजे काय म्हणजे काय? अक्षरा म्हणते, thank you. तो ताओ इथं लय मजा येणार, त्या आयलंडवर पण किती मजा आली ना. अक्षरा म्हणते, काय मस्त आयलंड होतं ना. अधिपती म्हणतो, तुम्ही एन्जॉय केलं की नाही? अक्षरा म्हणते, खूप. तो म्हणतो, तुमच्या पाण्याची भीती पण कमी झाली ना? अक्षरा म्हणते, गेली नाही अशी, पण तुम्ही बोललात ना म्हणून केलं. अधिपती म्हणतो, ज्या गोष्टीची भीती वाटते ना ती तिथंच केली पाहिजे. अक्षरा बोलते, तुम्हाला माहिती आहे का, मी आयुष्यात तुमच्यामुळे पहिल्यांदा पाण्यात उतरले, नाहीतर मी कसली धाडस करते. अधिपती म्हणतो, अहो तसंच असतंय, मी नाही का पहिल्यांदा शिक्षण घेतलंय ते फक्त तुमच्यामुळे. कसं आहे ना, आम्ही तुमच्यामुळे शिकायचं धाडस केलं. दोघांचं बोलणं दुर्गी ऐकत असते. अक्षरा म्हणते, तुम्ही बी मास्तरवाणी बोलायला लागलात जणू. अधिपती म्हणतो, ढवळ्या शेजारी बांधला पावळ्या हो. त्यांचा दोघांचा आनंद काय दुर्गीला सहन होत नाही. तेवढ्यात वेटर ज्यूस घेऊन जात असतो. दुर्गी म्हणते, ए शुकशुक, wait wait, tell me this juice there him that lady, ते टुरिस्ट आहे, I guide. ज्यूसला बघत म्हणते, नो आईज नो आईज. आता तो डोळ्याला हात लावतो. ती म्हणते, अरे म्या की नाही त्यांची गाईड आहे आणि त्यांच्या खाण्यापिण्याचं म्या बघतं रे, म्या समद. कळतं का तुला? नाही कळलं ना तरी घे. Bring ice, go go, you put put there. तो निघून जातो. दुर्गी म्हणते, झालं एकदाचं. आता एका ग्लासामध्ये पावडर टाकते आणि म्हणते, आता ताई माझ्यामुळे घरात येणार. मास्तर डेपी, तुझ्या आयुष्यातील हे शेवटचं ज्यूस आहे. आता तो वेटर येतो. दुर्गी म्हणते, this ice in put put. तो ग्लासामध्ये टाकतो. ती म्हणते, गो गो. तो अधिपती अक्षराला देतो. दोघं पण thank you बोलतात. आता प्यायला लागतात. तेवढ्यात एक जण येतो आणि अक्षराला त्याचा धक्का लागतो. तो म्हणतो सॉरी सॉरी आणि इंग्लिशमध्ये बोलतो, मी तुम्हाला पुन्हा आणून देतो. अक्षरा म्हणते, it's okay. आता चंचीला खूप राग येतो. ती हातात दळते. अधिपती म्हणतो, काय माणूस आहे. अक्षरा म्हणते, इथला फेमस ज्यूस पिल म्हटलं होतं, पण जाऊ दे. अधिपती म्हणतो, नाही नाही, अजून एक ऑर्डर करूया. अक्षरा म्हणते, नको नको, आता बास. दुर्गी रागाने निघून जाते. अधिपती म्हणतो, तसं पण राहू द्या, आता लई भूक लागली या, पोटात कावळे ओरडायला लागलेत, जेवणच ऑर्डर करूया का? अक्षरा म्हणते, हो हो चालेल चालेल. अधिपती म्हणतो, काहीतरी कोल्हापुरी मागूया का? ती म्हणते, अधिपती. तो म्हणतो, बरोबर, इथलं फूड खायचं, कच्च्या भाज्या खायच्या, कापून खा कापून खा. आता अक्षरा खळखळून हसते.
चंची चहा घेऊन जाते आणि म्हणते, मोठे मालक चहा आणलाय. चारुहास म्हणतो, तू का आणलास, का आणलास तू, आई कुठे? चंची म्हणते, आजी दुसऱ्या कामात आहे ना. तर मग जा आणि हा चहा सिंकमध्ये ओत, मी फक्त अक्षरा किंवा आईच्या हातचा चहा घेतो, तुझ्या हातचा चहा काय पाणीसुद्धा घेणार नाही. वागण्याची रीत नाही, मोठ्या माणसाशी कसं बोलावं हे कळत नाही, सगळं नाटक आहे. ती ती सॉरी मोठे मालक. तर तो मी तुला चांगलाच ओळखू नये, हे सॉरी पण ना तुझं एक नाटक आहे. चंची म्हणते, मी खरंच सांगायली, मी आजीला चुकून बोलले, पण नंतर मला लय पश्चाताप झाला. तुम्हाला विश्वास बसत नसेल ना, मी तुमच्या पायावर डोकं टेकवते आणि माफी मागते. चारुहास म्हणतो, ए चल उठ, ही असली नाटकं नाही करायची मावशीसारखी. चंची म्हणते, खरंच सॉरी, पण घराबाहेर काढायचं असं नका ना बोलू. चारुहास म्हणतो, तुझी काही चूक नाही, तू तुझी मावशी तुझी आई एक नंबर अडाणी गावंढळ आणि असंस्कृत. चंची म्हणते, मोठे मालक मी अडाणी नाही, मी शिकलेली आहे, मी वकील आहे, मी लॉ केलं आहे. चारुहास म्हणतो, काय लॉ केलं, ह्या थापा आहे ना बाहेर जाऊन मार. ती म्हणते, अहो मी खरंच सांगायले, माझ्याकडे डिग्री आहे की, मी मावशीपासून लपून ठेवलं कारण तिला ह्या घरामध्ये शिक्षण चालत नाही, मी सगळ्यापासूनच लपून ठेवलं, पण मोठे मालक मी वकील आहे. अधिपती अक्षरा पुन्हा समुद्रकिनारी जातात. अक्षरा म्हणते, किती शांत आणि सुंदर समुद्र आहे ना. अधिपती म्हणतो, हा. ती पुढे चाललेली असते, तो मागे. तो फोन काढतो आणि भुवनेश्वरीला करत असतो, लागत नाही म्हणून तो खूप परेशान होतो आणि लांब जातो. ती बोलता बोलता मागे बघते, अधिपती नसतो. ती पटकन जाते आणि म्हणते, काय हो एन्जॉय करायचं सोडून कोणाला फोन करताय? तो म्हणतो, अहो सकाळपासून आईसाहेबांना फोन करतो पण लागतच नाही, असं कधी होत नाही, त्यांना फोन केल्याशिवाय चैन नाही पडत. अक्षरा म्हणते, अहो नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल. तो म्हणतो, नाही हो, बाकीचे फोन लागतात, फक्त आईसाहेबांचा लागत नाही. अक्षरा म्हणते, तुम्ही अजून कुणाला केला होता? तो म्हणतो, हो आजीला, पण तिने उचलला नाही. फॅक्टरीत केला, सगळीकडे फोन लागले, फक्त आईसाहेबांचा लागत नाही. त्यांना फक्त कळवायचं होतं आम्ही पोचलो. अक्षरा म्हणते, अहो त्यांना कळवलं. तो म्हणतो, अहो चैन नाही पडणार, तुमच्या फोनवरून लावा. अक्षरा गोंधळते म्हणते, ठीक आहे. पण तेवढ्यात एक जण येते आणि म्हणते, कम कम कम. इकडे चंची बरंच काय बोलते. चारुहास जायला लागतो. चंची म्हणते, मोठे मालक फॅक्टरीत निघालात का? तो म्हणतो, का? ती म्हणते, नाही म्हणजे मी आले तर. तेवढ्यात आजी येते म्हणते, अय तुझं काय काम आहे तिथं, उगा आपलं लहान पोऱ्यासारखं. ती म्हणते, आजी अगं असं काय करती, मी फॅक्टरीतलं काम करू शकत नाही का? आजी म्हणते, तुला काय कळतं गं, गप गुमान घरातली कामं कर, फॅक्टरीत जाऊन फिरत बसू नको. चारुहास म्हणतो, तुला काम करायची इच्छा आहे मग चल. आजी बरंच काही बोलते, पण चारुहास म्हणतो, बघू किती मेहनत करते.
तो निघून जातो. चंची म्हणते, मला शहाणपणा शिकवतोय. अक्षरा चारुहासला फोन करते आणि म्हणते, बाबा अहो काय झालं मला तरी सांगा. अधिपती मॅडमला सकाळपासून फोन करतायत पण लागतच नाही आहे. चारुहास म्हणतो, फोन लागत नाही पण तू कशाला तिला फोन करायला गेली? ती ती बाबा मी नाही अधिपती, आणि फोन लागत नाही म्हणून ते खूप अस्वस्थ आहे आणि एन्जॉय करू शकत नाही. प्लीज मला सांगा काय झालं. चारुहास विचार करतो, भुवनेश्वरीबद्दल अक्षराला सांगण्यात काहीच अर्थ नाही आहे. अक्षराला सांगितलं आणि ती चुकून अधिपतीला बोलली तर तर तो ट्रिप सोडून इकडे येईल. दोघांना पण सांगायला नको की भुवनेश्वरीला हाकलून दिलं. आणि म्हणतो, तुझा आवाज येत नव्हता. अक्षर म्हणते, बाबा सांगा ना मॅडम कुठे आहेत? तो म्हणतो, अगं भुवनेश्वरी इथेच आहे आणि फोन बंद पडला असेल, कदाचित चार्जिंग नसेल. अक्षर म्हणते, ठीक आहे तुम्ही त्यांना सांगा फोन चालू करायला, मी अधिपतींना पुन्हा एकदा लावायला सांगते. तो म्हणतो, अक्षरा प्लीज दोघं एन्जॉय करा ना, काही गरज आहे का तिला फोन करायची? ती ती बाबा प्लीज. तर तो ठीक आहे मी पाठवतो तिला निरोप. आजी म्हणते, का आता तुम्हाला उत्तर द्यायला जमत नाही वय? आता पोरं विचारत असणार भुई कुठे? अधिपतीने तर आईसाहेबांच्या नावाचा धोसराच काढला असेल. चारुहास म्हणतो, आई इथे जे काय घडलं ना ते अधिपती अक्षराला इतक्यात कळू देऊ नका. ती ती पण का? तो आता हात जोडतो आणि म्हणतो, त्या दोघांसाठी तुम्हाला शपथ आहे तुमच्या मुलीची. इकडे अधिपती म्हणतो, ढेकळं आमचा बाबा देतोय निरोप, तुम्ही पण ना करेक्ट चुकीच्या माणसाला सांगितलं बघा. ती ती अधिपती मी सांगितलं ना माझं ऐकतील ते, असं काय करताय? आता अधिपती बरंच काय बोलतो. ती म्हणती चला. तो म्हणतो नाही नाही एकदा फोन होऊ द्या, मग तुम्ही म्हणशील ना तिकडे येतो मी, वाटेल तिकडे फिरूया. पुन्हा फोन लावत म्हणतो, खबरबात तर कळू द्या की. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.